राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार यांच्या उपस्थितीत पक्षाचं पहिलं शिबिर शिर्डीमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात शरद पवार कोणता संदेश देतात, काय रणनीती सांगतात याची उत्सुकता असतानाच हे शिबिर आता वेगळ्याच कारणाने वादात अडकलंय. याचं कारण ठरलेत शरद पवारांचे खास आमदार jitendra awhad.
हे तुम्ही सगळे हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
आव्हाडांच्या या विधानानंतर मोठा गदारोळ सुरू झालाय. विरोधक आव्हाडांवर तुटून पडलेत, पण याचवेळी या शिबिराकडे पाठ फिरवणाऱ्या रोहित पवारांनीही जितेंद्र आव्हाडांना सुनावलं आहे. त्यांनी ट्विट करून काय म्हटलंय ते पाहूया. आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातील वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयांवर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्याने कुणीही याचं राजकारण करू नये. पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे, या शब्दात रोहित पवारांनी आव्हाडांना फटकारलंय. तिकडे सुप्रिया सुळे साईबाबांच्या दर्शनाला पोहोचल्या आणि त्यांनीही अप्रत्यक्षपणे रोहित पवारांचीच भूमिका मांडत जितेंद्र आव्हाडांना संदेशच दिलाय.
महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये शेतकरी अडचणीत आलेला आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे आणि अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. त्याच्यामुळे अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळून.
एकूणच jitendra awhad यांच्या विधानानं भाजप आणि अजितदादा गटाला आयतं कोलीत मिळालंय. तर शरद पवारांसह ठाकरे आणि काँग्रेस यांची कोंडी झाली आहे का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. Lokmat.comसाठी प्रशांत शर्मा, शिर्डी.